नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक सकारात्मक भूमिका त्यांनी बजावलेली आहे. आता कर्जमाफी कधी होणार, कारण की आता येणाऱ्या जिल्हापरिषद निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर राज्य सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल का, करेल तर कोणत्या शेतकऱ्यांची होणार, कधी होणार, याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी होणार आणि जवळपास दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडातल्या शेतकऱ्यांची किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर पाहायला गेलो तर पत्रकारांच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना प्रश्न विचारला की कर्जमाफी संदर्भात आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून कर्जमाफीवरून सकारात्मक उत्तर देण्यात आलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की जे जे आमच्या सरकारनं वचन शेतकऱ्यांना दिलं होतं, जे जे जाहीरनाम्यामध्ये ज्या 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 गोष्टी आम्ही स्पष्ट केल्या होत्या त्या त्या गोष्टी आम्ही शेतकऱ्यांच्या पूर्ण करू, म्हणजे कर्जमाफीचं वचन जाहीरनाम्यामध्ये होतं आणि तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करणार असं वचन सरकारने दिलं होतं आणि हे वचन सुद्धा म्हणजे तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी आमचं सरकार करणार अशी माहिती, असं वक्तव्य एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आपल्याला आपण जर पाहिलं तर सकारात्मक भूमिका एकनाथ शिंदे साहेब बजावत आहेत, परंतु दुसरे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेब कर्जमाफीवरून सध्या नकारात्मक दिसत आहेत. परंतु राज्याचे सर्वे सर्व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ते सुद्धा कर्जमाफीवरून सध्या सकारात्मक दिसत आहेत आणि येणाऱ्या निवडणुका जिल्हा परिषदे जिल्हा परिषदेच्या म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगोदर शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सरकार अगोदर शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल आणि नंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला समोर जाईल असा सरकारचा हेतू आहे. सरकारचा हेतू हाच आहे की अगोदर जर कर्जमाफी केली तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भरघोस यश या सरकारला येऊ शकतं असा सरकारचा समज आहे. परंतु सरकार कर्जमाफी आता कोण्या शेतकऱ्यांची करणार, कधी करणार हे सगळं अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर दोन हजार सतराला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत चौतीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार सतराला केली आणि त्या योजनेअंतर्गत दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या कालखंडातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं आणि ते पण दीड लाखांपर्यंत कर्ज माफ झालं. परंतु त्याच कर्जमाफी योजनेअंतर्गत म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असल्या परंतु लाभ न मिळालेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे पैसे सरकारकडे बाकी आहेत. त्या साडेसहा लाख शेतकऱ्यांचं कर्जमाफीच्या यादीमध्ये नाव आलं, त्यांनी आधार प्रमाणीकरण केलं, परंतु कर्जाची जी काही रक्कम होती ती त्या शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये शासनाच्या माध्यमातून जमा न झाल्यामुळे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. मग असे साडेसहा लाख शेतकरी आणि अशा साडेसहा लाख शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपये कर्जमाफीचे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी आहेत. आणि दुसरी कर्जमाफी योजना ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला सरकार बदललं, दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेची घोषणा झाली आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन लाखांपर्यंत सरसकट कर्ज शेतकऱ्यांचं माफ झालं. परंतु याच कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे तीनशे चौसष्ट आठशे चौसष्ट कोटी रुपये सरकारकडे बाकी आहेत. म्हणजे त्या शेतकऱ्यांचं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत यादीमध्ये नाव आलं, त्यांनी आधार प्रमाणीकरण केलं, परंतु आधार प्रमाणीकरण केलं परंतु त्यांच्या पावत्या देखील सुद्धा निघाल्या, परंतु आधार प्रमाणीकरण केल्याच्या नंतर देखील सुद्धा त्यांच्या कर्ज खात्यामध्ये सरकारकडून जे काही कर्जमाफीचे शेतकऱ्याचे पैसे यायचे होते ते त्या शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये सरकारने जमा केले नाही, त्यामुळे त्याही कर्ज त्याही त्याही शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं नाही. मग अशा दोन्ही कर्जमाफी योजनेचा विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि दुसरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपये सरकारकडे बाकी आहेत, हे सुद्धा सरकार देणार अशी माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. परंतु नवीन कर्जमाफी योजना आता ही ही झाली दुसरी, ही ही झाली जुन्या दोन कर्जमाफी योजना, परंतु दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना वचन दिलं होतं आणि आता वचन या जिल्हापरिषद निवडणुकीच्या अगोदर कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. जर सरकारने कर्जमाफी केली तर ही किती लाखांपर्यंत असू शकते हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. सरकारने तर ऑलरेडी सांगितलं की आम्ही तीन लाखांपर्यंत कर्जमाफी करणार आणि जर सरकारने कर्जमाफी केली तर कोणकोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार? आता साहजिकच आहे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, त्यामुळे याच कालखंडामध्ये तिसरी नवीन कर्जमाफी योजना सरकार आणेल का तर नाही. तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडातल्या शेतकऱ्यांचं तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जर तुमचं कर्ज दोन हजार वीस एकवीस बावीसचं जर असेल आणि तीन लाखांपर्यंत थकीत असेल तर ते तुमचं कर्ज माफ होण्याची शक्यता आहे. परंतु तुम्हाला एकच महत्त्वाची अपडेट ती बातमी म्हणजे आहे की तुमचं जर कर्ज सध्या थकीत असेल तर ते तुम्हाला थकीतच ठेवायचं आहे. तुम्ही जर रिन्यू केलं, तुम्ही जर भरलं तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही, तुम्ही रेग्युलरमध्ये जाल. त्यामुळे जर सरकारने कर्जमाफी केली तर तुमचं कर्ज थकीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी सरकार करण्याच्या तयारीमध्ये सध्या दिसत आहे. आपण जर पाहायला गेलं तर याच्या अगोदर काही प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा शासनाच्या काही माणसांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं होतं की कर्जमाफीचा डेटा गोळा करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. <coughs> शासनाच्या माध्यमातून कर्जमाफीचा डेटा गोळा करण्याचं काम सुरू आहे आणि जर राज्य सरकारला जर कर्जमाफी करायची असेल तर जवळपास पस्तीस हजार कोटी रुपये लागणार आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र होण्याची शक्यता आहे. परंतु मुख्यमंत्री सकारात्मक आहेत, उप दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सकारात्मक आहेत, परंतु तीस दुसरे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार साहेब कर्जमाफीवरून नकारात्मक आहेत. परंतु ते जरी नकारात्मक असले तरी राज्याचे सर्वे सर्व मुख्यमंत्री असतात आणि मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतल्यावर तो कोणालाही टाळता येत नसतो. त्यामुळे स्थानिक स्वराज्य निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी अगोदर म्हणजेच जिल्हापरिषद निवडणुकीच्या अगोदर जर सरकारने कर्जमाफी केली तर या सरकारला या कर्जमाफीचा फायदा होऊन निवडणुकीमध्ये भरघोस यश मिळू शकतो असा सरकारचा विचार आहे, सरकारचा समज आहे. आणि जर सरकारने कर्जमाफी केली तर नक्कीच हे शेतकरी जिल्हापरिषद निवडणुकीमध्ये या सरकारला निवडून दिले, स्पष्ट मत आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर कर्जमाफीचा निर्णय घ्यावा आणि काही शेतकऱ्यांचे कर्जमाफी संदर्भात काही प्रश्न असेल तर खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंट्सचं उत्तर नक्की नक्की नक्कीच नवीन एका व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच, भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.